नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राजकारणाच्या पीचवरचे पट्टीचे खेळाडू म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. अहो, समोर कुणीही असलं तरी त्याची विकेट घेण्यात त्यांचा हातखंडा आहे. कुणाला कधी कसला बॉल टाकतील याचा अंदाज कुठल्याही मुरलेल्या खेळाडूला देखील येत नाही आणि मग हरलेली मॅच शरद पवार सहज जिंकून जातात. आताही त्यांनी अशीच काहीशी गुगली टाकली की तिकडं परस्पर अजित पवारांचे म्हणजे त्यांच्या पक्षाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ रन आऊट झाले आहेत. निदान तशी चर्चा तरी सुरू आहे. शरद पवारांना सोडून छगन भुजबळ अजितदादांच्या मागे गेले. खरं तर या छगन भुजबळ यांच्यासाठीही शरद पवार यांनी खूप काही केलेलं होतं, पण राजकारणात कसले आले जाणीव आणि कसले आले निष्ठा, जिकडं खोबरं तिकडं चांगभलं. अहो, खोबरेच्या मागं गेले खरे, पण हातात आली ती फक्त करवंटी. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली नाही आणि तिथून छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा सुरू झाली. निवडणुकीतही त्यांनी महायुतीच्या विरोधातच काम केल्याचं सांगितलं जातं आहे. त्यांना वाटलं होतं चला लोकसभेची उमेदवारी नाही मिळाली तर नाही मिळाली, ठीक आहे, आता राज्यसभेवर तरी आपली वर्णी लागेल, पण तिथंही त्यांच्या हाती पुन्हा करवंटी आली. अजित पवार यांनी आपल्या पत्नीनाच म्हणजे सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची जागा दिली आणि खासदारही केलं. या प्रकरणी छगन भुजबळ यांनी मोठा कांडतांडव देखील केला असल्याची चर्चा झाली होती. अर्थात भुजबळ यांनी आपण नाराज नाही, राजकारणात सगळ्याच मागण्या काही पूर्ण होत नसतात वगैरे वगैरे असं बरंच काही सांगितलं हे आहे. आता एवढा उदात्त विचार जर त्यांच्याकडं असेल किंवा होता तर मग शिवसेना का सोडली, शरद पवारांना का सोडलं? अहो, या प्रश्नाचे उत्तर देणार कोण? आपण नाराज नाही असं छगन भुजबळ यांना पुन्हा पुन्हा सांगावं लागत आहे. याच दरम्यान छगन भुजबळ हे अजित पवारांना सोडणार असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. एवढंच काय, भुजबळ हे मातोश्रीचा दरवाजा देखील ठोठावत असल्याचं सांगितलं जाऊ लागलं. अजितदादांच्या राष्ट्रवादीत अस्वस्थ असलेले छगन भुजबळ उद्धव ठाकरे यांची मशाल हाती घेण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चाही गेल्या काही दिवसापासून रंगली. मात्र आता यात मोठा ट्विस्ट आला आणि छगन भुजबळांना ठाकरे यांच्या शिवसेनेची दारं बंद झाल्याची माहिती समोर तरी आली आहे. आपला पक्ष काढणं किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाणं हे दोनच पर्याय त्यांच्या पुढे होते. पक्ष काढणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्यामुळं मातोश्रीला शरण जाणं हा पर्याय उरलेला होता. पण तिथंही शरद पवार यांनी गुगली टाकून भुजबळ यांना रनआउट केलं. छगन भुजबळ यांच्या मातोश्रीवर जाण्याच्या मार्गात पवारांनी खोडा घातला असल्याचं बोललं जात आहे. कारण महाविकास आघाडीची स्टेअरिंग शरद पवार यांच्या हातात आहे. आघाडीतले अनेक महत्त्वाचे निर्णय हे शरद पवार यांच्याच कलानं घेतले जातात. त्यामुळं भुजबळांना प्रवेश दिल्यास आघाडीचा फेरविचार करण्याचा थेट इशारा शरद पवार यांच्या निकटवर्तीयांनी दिल्याची चर्चा झाली आहे. त्यामुळं भुजबळ यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याची दारं आता जवळपास बंद झाली आहेत असं मानलं जातं. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा वेगळा घरोबा मांडला. हा बंडाचा झेंडा जेव्हा खांद्यावर घेतला त्यावेळेला बिनीच्या शिलेदारामध्ये नेहमी शरद पवारांना साथ देणाऱ्या छगन भुजबळांचाही समावेश होता. मात्र या बंडाला वर्ष होण्यापूर्वीच अजितदादांच्या राष्ट्रवादीत भुजबळांची घुसमट व्हायला लागली आहे. त्यामुळं आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात झालेल्या शिवसेनेत परतण्याची चाचपणी भुजबळांनी केली. मात्र हेही फिसकटल्यामुळं आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे देखील आता म्हणू लागले आहेत, भुजबळांच्या ठाकरे गटात जे काही येण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या केवळ अफवा आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव झाल्यामुळे आता विधानसभेसाठी भुजबळ वेगवेगळे पर्याय तपासून पाहत आहेत. कारण आता या अजित पवार पक्षाचं काही फारसं खरं नाही हे नक्की आहे, हे खरं आहे. त्यामुळं त्यांनी आता आपल्या समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनाही ॲक्टिव्ह केलं असल्याचं बोललं जातं. मात्र शरद पवार यांच्या भूमिकेमुळे अस्वस्थ भुजबळांची चांगलीच कोंडी मात्र झालेली आहे. आगामी विधानसभेत ही भुजबळ दादांची साथ देणार की दुसऱ्या कोणाचा झेंडा खांद्यावर घेणार याचीही आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. चर्चा मात्र तशी सुरू झालीच आहे, पण त्यापेक्षा मोठी चर्चा सुरू झाली ती शरद पवार यांनी टाकलेल्या गुगलीची. आता त्यांनी ही गुगली टाकली की नाही हे तसं कोणालाच कळणार नाही. शरद पवारांची ती तर खासियत आहे, पण भुजबळांची घुसमट मात्र होत आहे हे मात्र नक्की. पाहूया आता काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.